चित्रपटाबद्दल काही सांगाल का?
आम्हाला prasad oak यांनी केलेली मस्त एक छान मूवी आम्हाला खूप आवडली आहे आणि प्रत्येकाने येऊन हा पिक्चर बघावा.
काहीच एक्स्ट्रा व्हिज्युअल नाही, काहीच नाही, एकदम सिम्पल आणि असं सुंदर पिक्चर होतो ना, सुपर मूवी.
सुपर मूवी आहे.
म्हणजे आता RR बघितला, KGF 2 बघितला, त्याच्यात एवढे एक्स्ट्रा व्हिज्युअल्स, म्हणजे ते म्हणतात ना कम्प्युटराईज, याच्यात काही नाही, एवढं सिम्पल, एकदम सामान्य लोक, म्हणजे कळेल लगेच.
जे पण होतं ते सरळ सामान्य आणि ही काय कथा आहे.
बाकीच्या पिक्चरमध्ये एवढं ॲक्शन एक्स्ट्रा व्हिज्युअल असतं की कळतच नाही बाबा, इकडनं हप करत उडी मारली तिकडे गेला, तिकडं बंदूक घेतला इकडे टाकला, त्याच्यात काही नाही. एवढा सुंदर आणि एकदम सिम्पल पिक्चर आणि कादंबरी आहे,
विश्वास पाटील यांची कादंबरी आहे ना?
हो, सुपर. आणि याच्यामध्ये
कादंबरी आहे एकदम
म्युझिकबद्दल काय सांगाल ajay atul यांचं?
ajay atul यांच्या म्युझिकचे तर आम्ही ऑल ओव्हर फॅन आहोत.
सुपर. अरे त्याचं तर बोललंच काय आपण, एक जमान्यापासून ऐकतो.
ठीक आहे, thank you very much.
Super super.
अच्छा छोटू, काय सांगशील?
प्रत्येकाने.
चित्रपट आवडला?
हा,
अच्छा, कसा वाटला?
चांगला वाटला.
अच्छा, ह्याच्या अगोदरच्या चित्रपटापेक्षा चांगला वाटला. amruta khanvilkar काम कसं वाटलं?
खूप सुंदर काम केलेलं आहे. चंद्रमुखीला खूप व्यवस्थित त्यांनी अभिनय करून हे दिलेलं, न्याय दिलेला आहे असं मला वाटतं. ajay atulचं जे संगीत आहे ना, एकदम विलक्षण, खूप छान आहे, म्हणजे मला खूप आवडलं आणि खूप काही शिकायला मिळतं कलाकारांसाठी वगैरे.
ओके,
खूप चांगलं त्यांनी गोष्टी सांगितलेल्या आहेत आणि हा पिक्चर जरूर पाहावा, थिएटरला येऊन पाहावा, सगळ्यांना आग्रहाची विनंती आहे. Thank you.
thank you, thank you. Overall चित्रपट कसा आहे?
ओव्हरऑल अगदी चांगला होता. बराच एन्जॉय केला आणि डायलॉग सुंदर होते, दिग्दर्शन अगदी फार छान होतं.
हां,
adinath kothareचं काम उत्कृष्ट होतं.
आणि काय तुम्हाला असं वाटतं की चित्रपट बघावा असं लोकांना काय सांगाल?
हो, डेफिनेटली, डेफिनेटली, व्हेरी व्हेरी, हो अगदी very very good movie.
पैसे वसूल आहे? Okay, thank you sir.
Thank you so much.
कसं वाटलं?
मस्त आहे एकदम, म्हणजे मस्त होतं एकदम.
सगळ्यांचं काम कसं वाटलं?
त्याच्यामध्ये त्या लोकांनी ते एक माहिती देण्याचा प्रयत्न केला तो पण चांगला, एक संदेश देण्याचा प्रयत्न केला तो पण चांगला आहे.
पैसे वसूल आहे?
फुल वसूल.
आणि चित्रपटाबद्दल ओव्हरऑल कसं वाटलं चित्रपट?
सुंदर पिक्चर आहे, म्हणजे प्रत्येकाने बघावा असा पिक्चर आहे तो.
एकदम छान होता.
सगळ्यांचं म्हणजे इवन ते मृण्मयी देशपांडे असो किंवा ती आपली amruta khanvilkar असो किंवा सुंदर,
सगळ्यांची कामं सुंदर झाली.
म्हणजे पैसे वसूल चित्रपट आहे.
अगदी अगदी पैसे वसूल म्हणजे हो,
अगदी. आगाशेंचं पण काम खूप छान झालंय.
अच्छा, कथेबद्दल काय सांगाल?
दोनदा बघितलं. हां,
चित्रपटाच्या कथेबद्दल?
सुंदर कथा आहे.
कथा पण चांगली आहे. कथा म्हणजे हो, विश्वास पाटीलची
हां, विश्वास पाटील यांची कथा आहे ना?
म्हणजे आता मी वाचू ती कादंबरी घेऊन.
आहे, बरोबर. आणि संवाद पण चांगले लिहिले आहेत चिन्मयनी.
अच्छा अच्छा, हां, चिन्मय मांडलेकरांचं संवाद आणि पटकथा त्यांचीच आहे.
हो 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 चांगली.
नाही, आज पहिला दिवस आहे म्हणून मी म्हटलं की इंटरव्ह्यू घेऊया यूट्यूबसाठी.
नाही नाही नाही, प्रश्नच नाही, प्रश्न. आणि संगीत पण छान आहे, गाणी पण अतिशय.
आज ajay atul यांचं संगीत आहे ना?
हो, ajay atul, हो. आणि गायिका पण आहे, श्रेया घोषाल आहे आपली, नंतर आपला हे कोण आपली श्रेया घोषाल आहे ना, आहे श्रेया घोषाल आहे ना.
श्रेया घोषाल नक्की आहे. आहे.
म्हणजे तुम्हाला चित्रपट आवडला.
सुंदर, अतिशय आवडला.
आणि हा तुम्ही संदेश काय द्याल येणाऱ्या आता पब्लिकला नवीन ते चित्रपट बघायला येणार?
जरूर पिक्चर बघा आणि आपलं मराठी पिक्चर आहे, मराठी माणसांसाठी म्हणून बघा. आणि सगळा एक अतिशय चांगला पिक्चर आहे. सैराटनंतर हा पिक्चर मला आवडला.
अच्छा, एक सेकंड.